चांगली माणसं आणि चांगली पुस्तकं ही वाचल्याशिवाय कळत नाही. तुमच्या हृदयाचा कप्पा उघडून त्यामध्ये त्या व्यक्तीला, त्या पुस्तकाला सामावून घेण्यासाठीची तयारी म्हणजे तो वाचन आहे. तुमचा भाव त्या पुस्तकाप्रती, त्या व्यक्तीप्रती किती आहे, तुम्ही त्यांच्याप्रती किती समर्पित आहात, त्यांच्याशी किती एकरूप आहात, त्यांच्यासाठी तुमच्या जीवनाचा अविभाज्य भाग मानून तुम्ही किती वेळ देत असता, त्यांना जाणण्यासाठी तुमची तत्परता किती असते, या सगळ्या गोष्टीमुळं चांगली माणसं कळतात. ती कळण्यासाठी बराचसा वेळ त्यांच्या सानिध्यामध्ये, ज्याप्रमाणे सुगंधाचा सहवास मिळाल्याच्या नंतर मन प्रसन्न होतं, कित्येक काळ त्यांच्या सानिध्यामध्ये जाऊ द्यावा लागतं. ज्याप्रमाणे चंदन झिजल्याशिवाय त्या चंदनाचा सुगंध मिळत नाही, तसं त्यांच्यासाठी झिजल्याशिवाय, त्यांच्यासाठी आपण उघडल्याशिवाय त्यांचा सुगंध, त्यांचं अस्तित्व, त्यांची भावना, त्यांचा मनोदय आपल्या लक्षात येत नाही.